गोदावरी नदीपात्राबाहेर पाणी येऊन बंदाघाट एन एस बी कॉलेजच्या बाजूस असलेल्या गोविंद कॉम्प्लेक्सला पाण्याने वेढले होते. तसेच रहिवासी मनपा तसेच तेथील रहिवाशांनी मनपा अग्निशामक टीमला संपर्क करून पाच जण पाण्याच्या प्रवाहातून बाहेर येण्याकरता तयार आहेत अशी माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या रेस्क्यू टीमने घटनास्थळी जाऊन पाच जणांचे रेस्क्यू केले. यामध्ये पवनकुमार शर्मा, कृष्णा गोपाल शर्मा, बसवंती देवी शर्मा व गिरिराज शर्मा, आराधना शर्मा यांना अग्निशामक दलाने रेस्क्यू केल्याची माहिती अग्निशामक दलाचे प्रमुख के एस दासरी व उप अग्निशामक अधिकारी निलेश कांबळे, नागेश्वर सूर्यवंशी, पवळे, शिंदे, पेरेवार, पानपट्टे, नरवाडे यांनी सहकार्य केले.
किती जणांना रेस्क्यू करण्यात आलं? काय परिस्थिती आहे सध्या?
आता गोविंद कॉम्प्लेक्सच्या समोर आजूबाजूच्या परिसरामध्ये चार फुटं, साडेचार, पाच फुटापर्यंत पाऊस पाणी आहे जमा झालेलं. त्या ठिकाणून आम्ही आता पाच नागरिकांना रेस्क्यू केलेलं आहे. बाकी नागरिकांना पण आम्ही बाहेर चढण्याचं आवाहन करतो, परंतु काही नागरिक म्हणतात की आम्हाला वरी सेफ आहोत आम्ही, आम्ही आता काही खाली येणार नाही. आम्ही पाच लोकांना आता सुखरूपरित्या बाहेररित्या का आणलेलं आहे.
काय परिस्थिती आहे शहरामध्ये?
शहरामध्ये सध्या गोदावरी किनाऱ्याने बॅकवॉटरची परिस्थिती आहे. नागरिकांनी पाण्यामध्ये उतरू नये असं आमचं न- मनपा प्रशासना प्रशासनातर्फे आवाहन राहील.
आतापर्यंत किती जणांना बाहेर काढलं? दोन तास.
आम्ही दोन दिवसामध्ये आतापर्यंत एकावन्न लोकांना बाहेर काढलेलं आहे. काल शेहेचाळीस आणि आजचे पाच. शेहेचाळीस
Giriraj Sharma, Govind complex, Bandaghat road, Nanded.
zero two zero one triple seven nine issue.
कब कब आया पाणी?
पाणी दोन दिवस झाले येऊन.
आज वाढल्यानंतर तुम्ही का मनपाला हे केलं?
आज वाढल्यानंतर आम्ही कॉल केलो आणि प्रशासन आलं आहे वेळेवर आणि आम्ही सुखरूप बाहेर निघालो.